वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सोलापूर जिल्हा ग्रंथालय अधिकारी आणि महाराष्ट्र शासनाच्या या विभागाचे दरवर्षी अशा प्रकारचा ग्रंथोत्सव घेण्याची भूमिका, त्या अनुषंगानं हुसे साहेब, पाटील साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या सन्मान्य विचार मंचावर उपस्थित असलेले आमचे स्नेही साहित्य क्षेत्राला ज्यांनी वाहून घेतलेले पद्माकर कुलकर्णीजी, त्याचप्रमाणे आमचे अतिशय गेल्या अनेक वर्षापासून मनोरमा साहित्य संमेलन असेल किंवा आमचे ग्रंथालय असेल त्याला मदत करत असलेले पुंडलिकरावजी मोरे, या ठिकाणी जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ म्हणून विलासभाईंचा आपण सत्कार केला तर त्यांचंही नाव इथं घेणार आहे. त्याचप्रमाणे या विचारमंचावर असलेले आमचे सर्व सदस्य आणि योजना कुठलीही जरी शासनाची असली तरी योजना तळागाळापर्यंत पोहोचणं, त्या योजनेच्या अनुषंगानं समाजामध्ये त्याचा प्रसार करणं, प्रचार करणं ही भूमिका शासकीय अधिकाऱ्याची असली पाहिजे. ती भूमिका होसे साहेब आणि त्यांचे सर्व टीम, त्या सर्वांसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांना मी अशी विनंती करतो. कारण शासनाच्या अनेक योजना असतात परंतु त्याचं काम होत नाही आणि आम्हाला त्याच्यामध्ये सामावून घेतलं, त्यामुळे मी मनापासून तुमचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. कारण मनोरमा साहित्य चळवळ आमची जवळपास एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून चालू आहे. साहित्य संमेलन आम्ही घेतो, साहित्य संमेलन आमच्याही आम्ही काही ग्रंथ स्टॉल वगैरे ठेवलेले होते. मनोरमाचे अनेक साहित्य संमेलन झाले. पद्माकरजी त्याला साक्षीदार आहेत, कुंडलिकरावजी मोरे आहेत, सोलापुरातील अनेक मान्यवर आहेत. आणि एवढंच नाही तर दरवर्षी महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर पश्चिम असेल किंवा यापूर्वी मनोरमा साहित्य मंडळीचं काम असेल, त्याच्यामधून जवळपास महाराष्ट्राभर, गोवा, कर्नाटक इथं सुद्धा मराठीचं जे काम चालतं भाषा म्हणून, तर त्या साहित्यिकांना ज्यांनी ग्रंथोत्सवच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपली भाषा नेली, त्यांचा सत्कार सन्मान करण्याची भूमिका आम्ही मनोरमाच्या माध्यमातून घेतली होती. आज शासनाचं तर हे कामच आहे की भाषा बोलल्यामुळं भाषा वाढते, आणि जेव्हा ग्रंथांची रचना होत नव्हती, जेव्हा छापखानेच नव्हते, कारण छापखाने आपल्याकडे सोळाव्या शतकामध्ये ब्रिटिश आणि फॉरेनमध्ये आले, देशामध्ये फार उशिराने त्याची सुरुवात झाली. तर अशा वेळेला मुखोद्गत असणं आणि ती भाषा सांभाळण्याची भूमिका या गुरुकुलाच्या माध्यमातून असेल किंवा त्यावेळचे जे आमचे जे ऋषी गुरु मुनी होते, शिक्षक होते, त्यांच्या माध्यमातून हे होत होते.
परंतु या देशाला आपली जी संस्कृती आहे ही संस्कृती अतिशय पुराण पुरातत्व अशी संस्कृती आहे. ग्रंथ म्हणलो की आपण नुसती कादंबरी म्हणतो, पण ग्रंथ ही नुसती कादंबरी असू शकत नाही. एखादं मौखिक बोलणं जे असतं तासभराचं ते सुद्धा एक कादंबरीच्या स्वरूपात असतं. आणि आजकाल डिक्शनरीने त्याला मान्यता दिली आहे की लिखित साहित्य म्हणजेच साहित्य नाही, मौखिक साहित्य हे सुद्धा साहित्य म्हणून मानलं जातं. आपल्याकडं रामायण महाभारत हे आपल्याला माहिती आहे, त्याच्या त्या कालावधीमध्ये याच्यामध्ये मी जात नाही, परंतु हजारो वर्षाची परंपरा कोणीतरी ती लिखित स्वरूपात पुढे आणली. कोणी लिहिली, काय लिहिली, व्यासानी, वाल्मिकींनी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत. परंतु आपण त्यानंतर जर पाहिलं तर भारतासारख्या विशाल देशामध्ये चंद्रगुप्त मौर्यांनी जेव्हा मौर्य राज्य आपण स्थापन केले इसवी सन पूर्वी, तेव्हा इसवी सन पूर्वी तीन हजार एकवीस ते ती एक एकशे पंच्याऐंशी या कालावधीमध्ये आपल्याकडं पाटलीपुत्र असेल की जे आजचं बिहारचं पाटणा असं आपण त्याला ओळखलं जातं, कारण पाटणा म्हणलं की आपल्या लक्षात येतं. पण पाटलीपुत्र हे एक अतिशय प्रचंड विद्वान असं शहर होतं की जिथं ज्यांचं पंडित ज्याला आपण म्हणू, साहित्य क्षेत्र असेल, काव्यक्षेत्र असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या भाषा असतील, मग जैनिझम असेल, बुद्धिझम असेल, पाली असेल, संस्कृत भाषा असेल, अशा भाषेचं एक अभ्यास केंद्र म्हणून त्यावेळेला उदयाला आलेलं होतं. आणि त्यानंतर आपण पाहतोय की सम्राट अशोकाच्या कालावधीमध्ये त्याला आणखीन चालना देण्यात आली, तक्षशिला असेल. त्याच्यानंतर मग आपण पाहतोय की मधल्या कालावधीमध्ये चंद्रगुप्तानंतर आपल्याकडे राज्य बदलत गेली. म्हणजे ग्रंथोत्सवाची सुरुवात किंवा ग्रंथाचं जतन करण्याची भूमिका, साहित्यिक भूमिका ही आपल्याकडे इसवी सनापूर्वीपासून आहे. लिखित स्वरूपात ते अलीकडे आली. विचार हे महत्त्वाचे असतात. माणसं गेली तरी चालतील, पण माणसाचे आदर्श जपले पाहिजेत आणि आदर्श जपण्याची भूमिका आज आपण पाहतोय की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, अण्णाभाऊ साठेंचा आपण ग्रंथोत्सव दिलेला आहे. <coughs> अशी लाखो ग्रंथ या देशामध्ये आज जतन करून ठेवले पाहिजेत, कारण ती विचार महत्वाचे आहेत आणि विचाराने आपल्याला प्रेरणा मिळते. साहित्यातून आपले अनेक प्रश्न सुटतात, मग ते आर्थिक असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, प्रापंचिक असो. आणि म्हणून अशा या ग्रंथांचं महत्त्व महाराष्ट्र शासनाने नाही जाणलं तर मग ते कोण जाणणार आहे. आणि नुकतंच आपल्याला कल्पना आहे की केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा दिला. मराठी अभिजात भाषेचा दर्जा याचा अर्थच असा आहे की भाषा जतन केली पाहिजे, भाषेची व्याप्ती वाढवली पाहिजे, बोली भाषा वाढली पाहिजे, लिखित भाषा वाढली पाहिजे. त्याच्यामध्ये प्रचंड शांतपणे चिंतन करण्याची गरज आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुदैवाने अशा चळवळीला अनेकांनी वाहून घेतलेलं आहे. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी असतील, अलीकडच्या कालावधीमध्ये शासनाने सुरू केलेल्या अनेक काही संस्था आहेत की ज्या मराठी भाषेच्या अभ्यासाला आणि तशातच एक भाग म्हणून आज आपण पाहतोय की सोलापूर ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस आपण इथं या ठिकाणी साजरा करतोय. या कार्यक्रमासाठी मला अध्यक्ष म्हणून बोलवलं. माझा स्वतःचा साहित्य क्षेत्रातील एक कार्यक्रम आज संध्याकाळी साडेपाचला म्हणण्यापेक्षा पाचलाच होता. तिथं डॉक्टर राजशेखर शिंदे वाट पाहतायत माझी की मी आल्यानंतर सुरू करू का, आपण काय करू. मी म्हणलं आलो दहा मिनिटामध्ये, कारण एवढी चांगली भूमिका की चांगल्या साहित्याच्या कार्यक्रमाला चुकायला नको. आणि जी मान्यवर मंडळी या ठिकाणी आहे, जे गेल्या अनेक दिवस या कार्यक्रमासाठी राबता करतायत आणि अशा या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं, मनापासून मला अतिशय आनंद आहे की या ग्रंथोत्सव चळवळीची यशस्वी सांगता झाली. कारण मी बघतोय हुसे साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, मोरे असतील, आमचे पद्माकरजी असतील, सोलापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळी परंपरा साहित्याची आहे जी कवी कुंजविहारी यांनी संपूर्ण स्वातंत्र्य चळवळीमध्ये जी नेली, राम जोशींनी जी नेली, अशा या विविध प्रकारच्या माध्यमातून जी भूमिका या सोलापूरच्या साहित्य चळवळीचा जो वारसा आहे, सिद्धरामेश्वराच्या माध्यमातून असेल, अनेक जाती धर्माच्या अठरा प्रकार जातीच्या माध्यमातून असेल, की मराठी भाषेचं एक वेगळं महत्त्व या सोलापूरकरांमध्ये आहे. कारण बॉर्डर जिल्हा आहे, कर्नाटक असेल, आंध्र असेल, इकडे आजूबाजू असेल, त्या सगळ्या भाषेचं एकत्रीकरण येण्यामुळं भाषा खराब होत नाही, पण भाषेची समृद्धी होते. इंग्लिश भाषा समृद्ध काय, तर ग्रीको रोमन लिटरेचर आहे, इटालियन लिटरेचर आहे, फ्रेंच लिटरेचर आहे, अमेरिकन आहे, हे सगळे शब्द त्यामध्ये आले आणि म्हणून आज ती भाषा समृद्ध झाली. तशी मराठी भाषा सुद्धा समृद्ध व्हायची असेल तर मराठी भाषेला ग्रंथ उत्पादन जे आपण करतो, ग्रंथाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व अधोरेखित केलं पाहिजे, कारण यातून नवीन नवीन शब्दाची उत्पत्ती होत असते. आणि म्हणून भाषेच्या या प्रांगणामध्ये आपला एक छोटा कार्यकर्ता आपल्याला काहीतरी शिकायला मिळावं या भूमिकेतून अध्यक्षस्थान मी स्वीकारलं. संयोजकांचं मी मनापासून कौतुक करतो की अशा प्रकारचे कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये लायब्ररीची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. सदाशिव रामचंद्र मोरे माझे वडील होते, शिक्षणाधिकारी म्हणून अनेक वर्षे काम केलं, रिटायर झाले. त्यांनी एक प्रथा ठेवली होती की मनोरमाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रंथालयाला दरवर्षी शंभर पुस्तकं भेट द्यायची, शंभर झाडं भेट द्यायची. उद्देश हाच होता की शाळा कॉलेजामधून ही ग्रंथाची जी चळवळ आहे, वाचनाची चळवळ आहे, ती वाढत जावी. हीच भूमिका मनोरमा परिवार निश्चितपणे घेईल. आमचं सदाशिवराव मोरे ग्रंथालय हे नोंदणीकृत ग्रंथालय, पाच हजार पुस्तकं त्याच्यामध्ये आहे. निश्चितपणे काही कालावधीमध्ये ते सोलापूरकरांच्या सेवेमध्ये उपस्थित होणार आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा संयोजकांचे आभार मानतो आणि मला या ठिकाणी माझे दोन शब्द मांडण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.